नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघा ब्लाऊजला परफेक्ट असं अस्तर आणि कमीत कमी वेळामध्ये अस्तर कसं जोडायचं ते मी कटोरी ब्लाऊजसाठी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, हा ब्लाऊज पूर्ण कट केलेला मी साईडला ठेवला, तर फक्त कटोरी घेतलेली आहेत आपण. आणि आपल्याला जर वेळ वाचवायचा असेल तर ह्या ट्रिक खूप महत्त्वाच्या आहेत. बघा, समोरासमोर आपण कटोरी ही अस्तरवर अस्तर ब्लाऊजवरती ठेवून घ्यायचं आणि बघा सिंपल असा हाताने व्यवस्थित फिनिशिंग देत हाताने प्रॅक्टिसनी हे बरोबर होईल. जर सुरुवातीला जोडत असाल तर तुम्ही इथे एकमध्ये टाचणी वगैरे लावून घेऊ शकता. तर बघा, ल एक कटोरी झाली की तिथे दोरा कट न करता लगेच आपल्याला दुसरी कटोरी तिथेच लावून घ्यायची आहे. ती दोरा वगैरे कट करायचा, मग एखाद्या वेळेस तिथं आपल्या सुईमधून दोरा वगैरे निघतो, तर त्यामध्ये सुद्धा आपले एक दोन मिनिट जातात दो दोरा ओवण्यात वगैरे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला नंतर दोरा कट करायचा आणि कटोरी ही सेपरेट करून घ्यायची. आणि त्यानंतर लगेच घ्यायचा म्हणजे तो साईडचा जो आपला मुंड्याचा भाग असतो कटोरीचा तो घ्यायचा. म्हणजे कटोरी झाली की लगेच तिथे आपल्याला तो जॉईन करायलाही सोपा जातो. त्यामुळे आपल्याला ते कटोरी झाली की तो साईडचा भाग आपण घ्यायचा आणि असं व्यवस्थित सेट करून घ्यायचा. त्यानंतर बघा, जो आपला गळा असतो तिकडनं याला टीप द्यायला सुरुवात करायची, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित सेट होतं की गळ्याच्या बाजूला कमी होत नाही. आणि शक्यतो आपण बघा जेव्हा आपण ब्लाऊजची कटिंग करतो तेव्हा थोडंसं ब्लाऊजचा कपडा हा आपण एक्स्ट्रा ठेवायचा आहे. त्यामुळे काय होईल, असं अस्तर वगैरे जोडताना अजिबात प्रॉब्लेम येत नाही, पटपट आपली कामं होतात. आणि हा ब्लाऊज बघा सिल्कमधून ब्लाऊज आहे, मशीनवर पूर्ण खालचा जो ब्लाऊज आहे तो घसरतोय, तरीसुद्धा आपण कशा प्रकारे अस्तर जोडायचं फिनिशिंग सहित बघा खालून उचलून घ्यायचं आहे आपल्याला ब्लाऊज. जेव्हा आपण आपण वेल्वेट सिल्क असे ब्लाऊज शिवतो, एकदम मऊ असा ब्लाऊज आहे हा, खालच्या बाजूने दोरे वगैरे लगेच अडकतात मशीनमध्ये, तरीसुद्धा आपण असं उचलून जर ब्लाऊज थोडासा धरला तर व्यवस्थित आपल्याला तिथेही अस्तर हे ब्लाऊजला जोडता येतं. तर बघा, दुसरा जो भाग आहे कटोरीच्या साईडचा तोही मी तुम्हाला परत जोडून दाखवते. बघा, दुसऱ्या भागाला आपण गळ्यापासून सुरुवात केलेली आहे वरून. जसं आपल्याला सोपं पडते तसं आपण जशी प्रॅक्टिस करू तशी एकच एक ती एकच आपण जर पद्धत ठेवली तर आपल्याला बरोबर पुढच्या वेळी शिवताना त्याचप्रमाणे शिवलं तर आपल्याला वेळ हा वाचण्यात मदत होते आणि ब्लाऊजमध्ये आपण शिवायला जो वेळ लागतो तोही कमी लागू शकतो. त्यासाठी बघा, आता साईडचा पूर्ण जो भाग आहे तो आपण इथे झालेला आहे जोडून दोन्हीही भाग आपले. एक झालं की एका पाठोपाठ एक आपण दुसरा लगेच घ्यायचा आहे.
आणि बॉबिन वगैरे जे आहेत आपण तो एक्स्ट्रा भरून ठेवायचा ब्लाऊज शिवत असताना, म्हणजे एक संपले की लगेच दुसरे मशीनचा दोरा काढा परत लावा, हे आपण नाही हे करायचं त्यासाठी. आता बघा आपण बाही इथे बाहीला जोडून घेणार आहोत अस्तर, तर त्यासाठी बाही बघा कशी ठेवायची. बाहीची वरची बाजू जी आहे ते आपण वरच्या सरळ जी बाजू आहे ती वरच्या बाजूला ठेवलेली आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचं आणि समोरासमोर बाही ठेवायची, म्हणजे बाही कधीही उलट सुलट होत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला एक बाही झाली की लगेच दुसरी घ्यायची. बघा आता काठावरून बरोबर आपल्याला पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप देऊन घ्यायची आहे बाहीवरती. आता इथे बघा पूर्ण बाही तयार करत बसायचं नाही, लगेच दुसरी पण बाही तिथूनच आपल्याला सुरुवात करून घ्यायची. त्यामुळे सुद्धा बघा किती वेळ वाचतो इथे तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकदम छोटे छोटे टिप्स आहेत पण खूप महत्त्वाचे आहेत. शिलाई करत असताना हे आपल्याला प्रॅक्टिसनुसार माहिती होतं. जर आपण नवीन असेल तर आपल्याला असं कोणीतरी सांगितलं तर खूपच मदत होते त्याला. तर त्यासाठी बघा तुम्ही आपल्या चॅनलचे जे असे काही व्हिडिओ असतील तर आपल्या कोणी नवीन मैत्रिणी असतील त्यांनाही तुम्ही शेअर करू शकता आणि नक्कीच त्यांनाही त्याचा फायदा होईल. आपल्या बघा आपण दाब टीप देताना सुद्धा मधला दोरा अजिबात कट केलेला नाही, तशाच तसा ठेवून मी आता टीप देऊन घेत आहे. आता बघा जी आपण वरून एक दाब टीप देणार आहोत फिनिशिंगची ती सुद्धा आपण तशीच देणार आहोत. इथे बघा दोरा कट न करण्यामुळे तुम्ही प्रत्यक्षात करून पहा कसं वाटतंय तुम्हाला आणि कमेंट करून मला नक्की सांगा. जर थोडासा जरी तुम्हाला उपयोग झाला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंग तसेच खूप सारे शिलाई बाबतीत आपले व्हिडिओ आहेत, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकत जाईन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर बघा आता पूर्ण एक बाही माझी झालेली आहे दाबटीप देऊन, आता दुसरीसुद्धा बाहीवरती मी तशाच प्रकारे सरळच टीप देऊन घेत आहे. बघा कटोरी ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंग एकदम परफेक्ट असं पेपर कटिंग वगैरे सर्व असे व्हिडिओ अपलोड आहेत ऑलरेडी आपल्या चॅनलवरती. तर बघा आता पूर्ण आपण दाबटीप ही देऊन झालेले आहे पूर्ण बाहीवरती. आता आपल्याला जो अस्तर आणि ब्लाऊजचा जो कपडा आहे तो साईडचा आपण जॉईन करून घ्यायचा आहे. इथं सिल्कचा कपडा असला तरीही आपण थोडंसं उचलून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपला तो गोळा होत नाही खालच्या बाजूने. एक बाही मी आता पूर्ण जॉईन करून झाले, आता दुसरी सुद्धा आपण लगेच तिथून सुरुवात करायची. इथे सुद्धा आपण दोरा कट करायचा नाही, पूर्ण दोन्ही बाह्या आपल्या तयार झाल्या, आपण एकही वेळेस दोरा कट केलेला नाही. तर तिथे बघा किती वेळ वाचला असेल आपला. बघा पूर्ण दोन्ही बाह्या ह्या आपल्या एकत्रच तयार झालेल्या आहेत.
आता जो एक्स्ट्राचा जो कपडा होता तो आता आपण इथे कट करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या दोन्ही बाह्या आपण सेपरेट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही समजत नसेल तर कमेंट करून विचारत चला, मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि याच्या पुढचा कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल हेही मला कमेंट करून सांगत चला, मी तसा नक्की प्रयत्न करेन. बघा आता दोन्ही बाह्या आहे आपल्या तयार झाल्या आहेत, त्या एकासमोर एक अशा ठेवून घ्यायच्या, म्हणजे ब्लाउज जोडत शिवत असताना आपल्याला सोपं जातं. आणि ही यू पट्टी जी आहे ती आपण आता इथे अशीच अशीच वापरायची आहे, त्यामुळे हे आपला वेळ वाचतो, तिला जॉईंट करत बसायचं नाही. खालून वरून अल्टीपिल्टी करून आपण डायरेक्ट ब्लाउजला ती जॉईंट करून घ्यायची आहे. कटोरी ब्लाउजच्या स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळेल. अजूनही मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यातही तुम्ही ते पाहू शकाल. बघा आता कटोरीचा सुद्धा एक्स्ट्राचा जो कपडा होता तो मी इथे कट करून घेतलेला आहे. बघा पूर्ण आपण अस्तर आणि ब्लाउज हे जॉईंट केलेला आहे. बॅकचा पार्ट आहे तो आपण जॉईंट करून घेतलेला आहे. त्याला बघा साईडचा जो एक साईडचा होतं तेही मी आता कट करून घेते. बॅकला पण थोडीशी लेसची डिझाईन बनवलेली आहे, त्यामुळे त्याचा वेगळा व्हिडिओ बनवला आहे. तर बॅकला पण मी तुम्हाला दाखवते, फक्त यात बॅकचं स्टिचिंग दाखवलेलं नाही मी, कटोरी फ्रंटसाठी आपण फक्त हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा आता बॅकला मी अशी लेसची डिझाईन बनवलेली आहे आणि बॅक आपला तयार झालेला आहे. तर आता बघा हे तयार झाल्यानंतर आपण एक पंचवीस ते तीस मिनिटामध्ये.